भारतीय संस्कृती ही विविधतेने नटलेली धर्मपरंपरा, उत्सव व श्रद्धाभक्तीने सुगंधित अशी पवित्र भूमी आहे. या भूमीवर ऋतुमानानुसार साजरे होणारे असंख्य उत्सव लोकजीवनाला नव चैतन्य देतात. त्यापैकी गणेश चतुर्थी हा हिंदू समाजातील अतिशय पावन, मंगल व लोकप्रिय उत्सव होय. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गणेश चतुर्थी या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन होत असल्याने हा दिवस गणेश चतुर्थी म्हणून साजरा केला जातो. भगवान गणेश हे विघ्नहर्ता, बुद्धिदाता व मंगल कार्याचे अधिष्ठाता मानले जातात. श्री गणेशाय नमः असा मंत्र उच्चारून प्रत्येक कार्याचा शुभारंभ करण्याची प्रथा आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी भक्तगण घराघरात व सार्वजनिक मंडळांमध्ये गणपतीची प्रतिमा प्राण प्रतिष्ठापित करून भक्तिभावाने पूजन करतात. सुगंधी फुले, दुर्वा, मोदक, करंजी यांचा नैवेद्य अर्पण करून गणेश पूजा साजरी केली जाते. मोदक हा गणपती बाप्पांचा अतिप्रिय पदार्थ असल्याने या दिवशी मोदकाचा नैवेद्य अनिवार्य मानला जातो. गणेश चतुर्थीचा इतिहास पाहिला असता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा उत्सव राजप्रसादात साजरा होत असे. पुढे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी स्वातंत्र्य लढ्याच्या काळात सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रथा रुजवून या उत्सवाला समाज जागृतीचे व्यासपीठ दिले. त्यानंतर गणेशोत्सव हा केवळ धार्मिक न राहता सामाजिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रीय ऐक्याचे प्रतीक बनला. मंडळांमध्ये आयोजित होणारे नाट्यप्रयोग, कीर्तन, व्याख्याने, संगीत संमेलन, सामाजिक उपक्रम यांच्या माध्यमातून लोकात एकोपा, प्रबोधन व देशभक्तीची भावना दृढ होते. गणेश चतुर्थीचा कालावधी प्रांतानुसार भिन्न असला तरी बहुतेक ठिकाणी दहा दिवस हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा भक्तांच्या घरी व मंडळात विराजमान राहतात. या काळात भक्तांचे जीवन उत्साह, आनंद, भक्तिभाव आणि सणसणीत वातावरणाने भरून जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. हा क्षण भावनिक असतो, कारण आपल्या लाडक्या बाप्पाशी तात्पुरता निरोप घेतला जातो. पर्यावरण रक्षणासाठी अलीकडील काळात मातीच्या मूर्ती, नैसर्गिक रंग व जलसंवर्धनावर भर दिला जात आहे. ही जाणीव समाजात वाढत आहे. थोडक्यात गणेश चतुर्थी हा केवळ धार्मिक सण नसून सामाजिक ऐक्य, सांस्कृतिक वारसा आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचे प्रतीक आहे. या उत्सवामुळे लोकात परस्परांबद्दल स्नेह, भक्तिभाव व देशप्रेमाची भावना दृढ होते. विघ्नहर्ता श्री गणेश आपल्यावर कृपादृष्टी ठेवून जीवनातील अडथळे दूर करो, बुद्धी व विवेक प्रदान करो आणि आपल्याला सत्कर्माच्या मार्गावर नेवो, हीच सर्व भक्तांची प्रार्थना. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. Ganpati Bappa Morya.